न्यायासाठी वडिलांचे अस्थिकलश घेत पीडित परिवाराने गाठले पोलीस स्टेशन. अल्पवयीन मुलीला पळवून नेत पीडित परिवारालाच मारहाण करत दम दिला जातो. हे दृश्य एखाद्या सिनेमातील आहे असे वाटते, पण नाही. ही घटना आहे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील अक्कडसे गावातील. आज अल्पवयीन मुलीला पळवून नेणारा मोकाट फिरतोय. आपली मुलगी एक ना एक दिवस पोलीस प्रशासन शोधून काढेल अशा भाबड्या आशेवर पण बाप मुलीची वाट पा- बापचा आशेचा बांध तुटला व बापने गळफास घेत आपले जीवन संपवले. याला जबाबदार कोण? अजून किती मुलींच्या बापांचे बळी शासन प्रशासन घेईल असा प्रश्न पीडित परिवार व गावातील ग्रामस्थ यांना पडलाय.
त्यांनी मारलं.
मारलं, घरी येऊन पण चाकू हल्ला केला.
माझ्या बाबाला मारलं.
हा,
अजून कोणाला मारलं?
माझ्या काकांना दोन्ही
म्हणून वडिलांनी
फाशी घेऊन गेली.
मग त्याला विला नाही, त्याला निर्णय भे- भेटला पाहिजे का नाही?
न्याय मिळाला पाहिजे बुवा, म्हणून वडिलांची अस्थी इथं आणली बुवा.
न्याय हा,
न्याय मिळाला पाहिजे, त्यामुळे वडिलांची अस्थी आणली.
नाही तर आम्ही इथं आत्महत्या करू, इथं झाडा आम्ही पण फांडा लावतो.
नाही नाही,
आत्महत्या करली नाही.
म्हणे बहीण बी आत्महत्या करल म्हणत जगीने काय करू म्हणे मी म्हणे म्हणा माणूस नाही तर मी काय जगू म्हणे, माय नाही भाऊ नाही कोण नाही ते कशी जगू, हिंमत नाही म्हणे बहीणले कोण देणार, कोणी नाही आमनो तो बी सारा घ्या.
काय बोलत आम्ही आता? काय राहिले इथला इथला बच्चा वागू बी आते. मेरा माणूस का सहारा होता वाले, तो माणूस बी राहिला नाही.
तरी तुम्ही त्या शेवट गळ्या फाशी घेऊन
कोण सांगायचं साहेब?
नाही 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 माझ्या पद्धतीने मी भरपूर तपास केला.
फाशी घेऊन मरून गेला तो शेवटी.
आता प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगू शकत नाही.
हा, मग मग आम्ही कुठं
निम्म्या रात्री कुठे जातो आम्ही, काय करतो.
साहेब पण
हे लहान लेकरांना कुठं वागू मी आता?
पाहिजे.
हा, हे लहान लेकरांना कुठं वागू सर मी आता?
साहेब परत या परिवारावर अशी वेळ येणार नाही साहेब. या हे बघा लहान पोरग, हे बघा या मुली आहेत, कपडे पण नाही साहेब अंगावर, एवढी गरिबीची परिस्थिती आहे, मजुरी करतात.
हा, हा, हा मुला हा, हा, बघून घ्या.
घरी जाऊन बसतो.
हा, ही बाई बघा, ही बाईचा अंगावर मांस आहे का बघून घ्या.
हा साहेब, आता तुमच्याकडनं अपेक्षा आहे या लोकांवर कडक कारवाई व्हावी.
हा, हा, हा.
हा, या ठिकाणी आज काल कैलास आत्माराम सैंदाने या एकोणचाळीस वर्षीय पिता मुलीच्या पिताने ज्या मुलीचं गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी अपहरण झालं आणि तसा गुन्हा शिरपूरला पण दाखल आहे, दोन इथं शिंदखेडा पोलीस स्टेशनला पण दाखल आहे.
आज कैलासच्या परिवारावरती ज्यांनी मुलीचं अपहरण केलं त्यांनी दोन वेळेस हल्ले केले. आता हल्ल्याचे व्हिडिओ पण आम्ही पोलिसांना पण दिले, शिरपूर पोलिसांना पण दिले, इथले पोलिसांना पण दिले, एस पी साहेबांना पण पाठवले, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवले आणि मीडियाला पण मोठ्या बातम्या आल्या. परंतु आजपर्यंत ना मुलीचा शोध लागला ना काही नाही. उलट असं अशी पहिली घटना आहे की ज्या परिवारातली मुली पळवतात ते गुंड लोक त्या परिवारावर परत चाकू हल्ला करणे, त्यांच्या तोंडातनं रक्त येईल एवढं मारहाण करणे आणि आम्हाला न्याय मिळत मिळत नाही. या विवंचनेने कैलास आत्माराम सैंदाने याने काल गळफास घेतली. तसं पाहायला गेलं तर माझ्या आंदोलनाची दिशा वेगळी असते, परंतु इथले पी आय साहेबांनी आम्ही चर्चा केली, शानाभाऊ मी पूर्ण तुमच्या पाठीशी आहे, तुमच्याबद्दल सहानुभूती या परिवाराबद्दल आहे, परंतु आम्ही शोधतोय, आम्हाला सहकार्य करा, नाही तर कालच मी प्रेत इथं आणून ठेवणार होतो आणि त्यांचं विसर्जनच करणार नव्हतो. परंतु आज त्याचं काल विसर्जन करून त्याची जी अस्थी कैलासची, त्या अस्थीला तरी न्याय मिळेल. जोपर्यंत त्या आरोपींना अटक करत नाही, त्यांच्यावर मनुष्यवधाचा किंवा आत्महत्यास प्रवृत्त केला, ज्यांनी ज्यांनी चान्स्याला मारलं, ज्यांनी घरी घरी येऊन हल्ला केला, ज्यांनी मुलीला पळवलं, या सगळ्यांवरती तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. या न्याय मागण्यासाठी हा सैंदाने परिवार, त्या कैलासची पत्नी, मुलगा, भाऊ, वडील, दोन मुली, लहान लहान दोन मुली आहेत, आज सगळा परिवार इथं परत न्यायाची भीक, कारण परत या परिवारावरती असा प्रसंग येऊ नये की ते हल्ला करून जातील, एखाद्याचा जीव घेतील, त्याच्यापूर्वी त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. तोपर्यंत या कैलासची जी अस्थी आहे ती अस्थी पोलिसांपर्यंत आम्ही सुपूर्द करतो आणि जेव्हा आरोपी अटक होतील, आमची मुलगी कैलासची मुलगी घरी परत येईल, तेव्हा ती अस्थी आम्ही घेऊन जाऊ आणि तेव्हा तापी मातेला सुपूर्द करू. यासाठी आज हा सैंदाने परिवार आणि त्यांच्यासोबत आमचे शिवसेनेचे, आमचे आदिवासी वाल्मिक लवे सेनेचे पदाधिकारी, आम्ही सगळ्या त्या परिवाराबरोबर या ठिकाणी त्यांना सपोर्ट, त्यांना हिंमत यावी, त्यांना न्याय मिळावा या उद्देशाने या ठिकाणी आलोय. आज जेव्हा हा गुन्हा घडला पाच वर्ष पाच महिन्यापूर्वी जेव्हा ही मुलगी अपहरण झालं तेव्हा गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि आता ते मुख्यमंत्र्याची शपथ घेत आणि परत गृह खातं त्यांच्याचकडे. आता आमची अपेक्षा आहे की या सैंदाने परिवाराला आता तरी न्याय मिळेल आणि त्या उद्देशाने आम्ही आलोय. ते आज मुख्यमंत्र्याची साडेपाचला शपथ घेत आहे, परंतु महिला सुरक्षित नाही आहे. लाडक्या बहिणी योजना तुम्ही नाही दिलं तरी चालेल, पण आमच्या महिलांना सुरक्षित सुरक्षितता पुरवा, त्यांचं रक्षण करा. आणि अहो प्रत्येक तालुक्यामध्ये दररोजचा एक अल्पवयीन मुलीला पळवलं जातंय, प्रत्येक पोलीस स्टेशनला दररोजचा एक दोन गुन्हा दाखल होतोय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं वातावरण आहे.